होता. मी 3 वर्षात पूर्ण तालुक्यात प्रत्येक ठिकाणी पाणी, रोजगार, कारखाना सर्व मी जेवढं कामं करतो म्हणून लोकांना सांगितलं, त्यापैकी एकही काम विक्रम सावंतनी 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण केलेलं नाही. आज म्हणून बदल करणं आवश्यक आहे. या ठिकाणी मी जिल्हा परिषदमध्ये ती 5 वर्ष काम केलेलो आहे. सभापती पद असताना साहेबांच्या आशीर्वादानं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये या ठिकाणी शाळा खोली इमारती असतील, शाळा खोलींच्या दुरुस्ती असतील, डिजिटल क्लासरूम असतील, मॉडेल क्लास असतील, शैक्षणिक दर्जा उंचवायचं जतमध्ये मी काम केलेले आहे. आणि आरोग्याच्या बाबतीत बोलायचं असेल तर 3 प्राथमिक आरोग्य केंद्र तालुक्यात आणलेले आणि तिन्ही प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम पूर्ण होऊन त्या ठिकाणी डॉक्टरचे स्टाफ देखील मंजूर झालेले आहे. 9 उपकेंद्र मंजूर झालेले आहे, सब सेंटर्स म्हणतायत. असं मला जी जिल्हा परिषदमध्ये जबाबदारी दिले होते त्या पदाला शोभेल आणि त्या पदाला न्याय मिळेल आणि जत तालुक्याला न्याय मिळेल असे मी काम केलेलं आहे. आणि म्हणून यावेळी मला या 2024ला आपल्या समोर मी उमेदवार म्हणून उभा आहे. आता 20 तारखेला मतदान आहे. सर्व वडीलधारी मंडळींना माझा हात जोडून विनंती आहे, त्या ठिकाणी मला आमदार म्हणून संधी द्या. जत तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बेरोजगारी आहे, अनेक कारखानदारीचा आहे, महिला बचत गटाचा प्रश्न आहे, असं अनेक विषय आहेत. मी एक छोटीशी कारखाना काढलेली आहे, ते पूर्ण झालेलं आहे, तर डिसेंबरमध्ये त्याचं उद्घाटन होणार आहे. बालगाव येथे एक 30-35 कोटीचे एक बेदाणा प्रकल्प मी तयार केलेला आहे, त्याच्या माध्यमातून अनेकांना रोजगार मिळतो. असं या ठिकाणी पश्चिम भागात देखील पशुधन फार मोठ्या प्रमाणात आहे, डेअरी व्यवसाय आहे. या ठिकाणी दुधापासून बाय प्रोडक्ट आणि पशुखाद्याचं एक इथं या ठिकाणी करायचं मी साहेबांशी पण चर्चा केलेली आहे, प्रमोद दादांना बोललेलो आहे. या ठिकाणी CDP programme म्हणून आहे MSMEचं, सेंट्रल गव्हर्नमेंटचा, त्यापैकी 80% ग्रँट सेंटरचा मिळतो, 20% आपण स्वतः सहभाग असतं, आर्थिक सहभाग. या माध्यमातून या ठिकाणी एक चांगला उद्योग निर्मिती करून या भागातील युवकांना एक चांगला उद्योग आणि व्यवसाय आणि एक काम मिळेल असे एक माझे एक विचार आहे. त्यासाठी आपण मला ताकद द्यावं. 20 तारखेला माझा निवडणूक चिन्ह टेबल, अनेक विषय आहे, त्यासाठी मला एक संवैधानिक पद पाहिजे म्हणून मी विनंती करतो सगळ्यांना कळकळीचे, मला यावेळी आमदार म्हणून निवडून द्यावं असं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.